Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे की महायुतीमध्ये एकीकडे महायुती करून निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केल्या जात आहेत, दुसरीकडे एकनाथ शिंदे विरोधकांना आव्हान देत आहेत. त्याच महायुतीमध्ये आपापसातच झुंजी रंगलेले आहेत, आपापसातच एकमेकांना आव्हान दिलं जात आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एकमेकांच्या विरोधामध्ये बाह्या सरसावल्या जात आहेत. नेमकं काय आणि कुठे कशा पद्धतीनं घडतंय, याच्यात कोण कोणाची कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्याच्या संदर्भामध्ये. शरद पवारांनी म्हटले, देशात कुठेही संकट आलं की मोठे लोक पवारांचं नाव घेतात आणि पुढे Sharad Pawar काय बोललेत ते आपण ऐकून घेऊयात. त्याच्या पुढे बातमी आहे ती म्हणजे बॉलिवूडचे अभिनेते ज्येष्ठ कलाकार असलेले असरानी यांचं काल निधन झालेलं आहे. त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती आपण बातमीतनं घेणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात ते म्हणजे की महायुतीच्या संदर्भामध्ये. आता महायुती म्हटलं की आम्ही तिन्ही पक्ष कसे एकत्र आहोत हे अगदी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हापासून सतत नेत्यांकडनं दाखवलं आणि सांगितलं गेलेलं आहे. त्यावेळची परिस्थिती बदलली जेव्हा मुख्यमंत्रीपद भाजपकडे आलं, देवेंद्र फडणवीसांकडे आलं आणि आता आपण पाहिलं तर अवघ्या एक वर्षाच्या कालावधीतच ज्या पद्धतीनं महायुतीतले नेते एकमेकांसमोर आव्हानं करून ठेवत आहेत, आव्हानं देत आहेत एकमेकांना, त्याच्यावरनं महायुती जातील का आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या याच्यावर संशय व्यक्त करण्यात येतोय. असो, पण एकनाथ शिंदे किंवा मग देवेंद्र फडणवीस किंवा मग अजितदादा यांच्या म्हणजे हे मोठे नेते, पक्षातले प्रमुख नेते महायुती म्हणून निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये वक्तव्य करतात, माध्यमांमध्ये त्याच्या प्रतिक्रिया देतात आणि तशा पद्धतीनं काम करण्याच्या सूचना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना देतात. तिथं स्थानिक पातळीवरचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये आता अजिबातच पटेनासं झालेलं आहे. काल एकनाथ शिंदे यांनी बोलत असताना एके ठिकाणी महा विकास आघाडी किंवा विरोधकांना आव्हान दिलेलं आहे, ते म्हणजे की विरोधकांकडे लवंग्या आहेत आणि आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांना आव्हान दिलेलं आहे. त्यांनी आदल्या म्हणजे त्याच्याही आधी एका ठिकाणी असं वक्तव्य केलं होतं ते म्हणजे की आमची तयारी बघून किंवा आमची युती बघून किंवा आमची निवडणुकांसाठीची जी काही हालचाल आहे ते बघून थरथराट निर्माण झालेला आहे विरोधकांमध्ये असं त्यांनी म्हटलं होतं. काल पुन्हा एकदा त्यांनी विरोधकांना आव्हान दिलेलं आहे. प्रत्यक्ष एकनाथ शिंदेंनाच महायुतीमधनं आव्हान दिलं जातंय, किंबहुना एकनाथ शिंदेंचीच कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का असं वाटावं अशी राज्यातली सध्याची महायुतीमधली स्थिती आहे असं म्हटलं जातंय. आता कालचंच एक उदाहरण घेऊयात. काल एक उद्घाटन होतं आणि महत्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच हे उद्घाटन होतं.
ठाण्यातल्या या एका कार्यक्रमामध्ये तिथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचण्याच्या आधीच तिथलं उद्घाटन हे भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं, नेत्यांकडनं करण्यात आलं. तर एक उद्यानाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे पोखरणमधल्या दोन पोखरण दोन इथल्या हिरानंदानी मेडोज भागातलं प्राणवायू उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचा पुतळा उभारण्यावरून आधी वाद झाला होता आणि काल याच जे गार्डन आहे त्याच्या उद्घाटनावरनं तिथं पुन्हा एकदा वाद झाला. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी जिजाऊंचं तैलचित्र मांडत या म्हणजे या कार्यक्रमाचं उद्घाटन उरकून घेतलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येण्याच्या आधीच तिथं अशा पद्धतीने हे उद्घाटन भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं उरकून घेण्यात आलं होतं. ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये शिवसेना भाजप आणि शिवसेनेचे आणि भाजपचे नेते एकमेकांना ज्या पद्धतीने आव्हान देतात त्याच्यावरनं ठाणे आणि नवी मुंबईमध्ये तरी महायुती करणं हे एक प्रकारे अशक्य असंच असल्याचं म्हटलं जात आहे. पण स्वतः नेत्यांकडनं याच्याबद्दलची घोषणा अद्याप पावेतो केलेली नाहीये. एकीकडे स्वतः एकनाथ शिंदे महायुती म्हणून आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत अशा कार्यकर्त्यांना सूचना देतात, कार्यकर्त्यांना आदेश करतात, कार्यकर्त्यांना तयारी लागण्याच्या संदर्भामध्ये सांगतात आणि दुसरीकडे महायुतीमध्ये मात्र ठाणे, नवी मुंबई अशा भागामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किंबहुना कालच्या या कार्यक्रमानंतर एकनाथ शिंदेंनाच आव्हान दिलं जात आहे स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांकडनं, असं स्पष्ट आणि उघड व्हायला लागलेलं आहे. पण ही फक्त एकट्या ठाण्याची परिस्थिती नाही, तर तिथं रत्नागिरी असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल या भागांमध्ये सुद्धा महायुतीमध्ये फारसं आलबेल असल्याचं पाहायला मिळत नाही. आता कालचीच एक बातमी समोर आलेली आहे, त्याच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर रत्नागिरीमध्ये स्वतः जे उदय सामंत आहेत त्यांच्याकडनं सुद्धा एकत्र लढण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी वक्तव्य केलं, पण जर कुणाला खुमखुमीच असेल स्वबळाचा नारा देण्याची तर मग आम्ही पण आमचा धनुष्यबाण धनुष्यबाणाची ताकद दाखवून देऊ असं म्हणत तिथं त्यांनी रत्नागिरीमध्ये सुद्धा आव्हान दिलेलं आहे. हे आव्हान त्यांनी प्रामुख्यानं दोन्ही पक्षांना दिलेलं आहे, भाजपला सुद्धा दिलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा दिलेलं आहे असं स्पष्ट पाहायला मिळतंय. म्हणजे शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीनं रत्नागिरी, रायगड या भागामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये कुरबुरी सुरू आहेत त्याचवरनं एक प्रकारे महायुतीमध्ये एकत्र लढण्याच्या संदर्भामध्ये स्थानिक पातळीवर त्या त्या भागात वर्चस्व असलेल्या लोकांचं अजिबात म्हणणं नाही असं म्हटलं जात आहे. इथं गुलाबराव पाटील एकत्र नाही लढलो तर मग मात्र कठीण होऊन बसेल अशा पद्धतीचं वक्तव्य करून महायुतीकडनं आता एकत्र लढलं गेलं पाहिजे यासाठी जळगावमध्ये प्रयत्न करत असतानाच त्यांच्या शिवसेनेतले किशोर पाटील यांचा मात्र याला ठाम विरोध आहे आणि त्यांनी स्वबळाचा नारा सुद्धा दिलेला आहे. तिथं बदलापूरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं भाजप आणि शिवसेना आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
या फक्त स्थानिक पातळीवरच्या कुरबुरी आणि खटपटी लटपटी नाहीत. विरोधकांना गुमराह करण्यासाठी किंवा विरोधकांच्या समोर एक वेगळं चित्र उभं करण्यासाठी ही राजनीती आहे किंवा हे राजकारण आहे असं नाही, तर प्रत्यक्ष आपण पाहिलं तर महायुतीमध्ये खरोखरच अशा पद्धतीनं फारसं काही आलबेल नाही. अर्थात आपल्या आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या आपली ताकद दाखवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत असं म्हटलं जात आहे. पण निवडणुका जरी कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक पातळीवरच्या नेत्यांच्या असल्या तरी सुद्धा महायुतीमध्ये अशा पद्धतीने एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न हा प्रत्येक नेत्याकडनं केला जातोय, स्थानिक पातळीवरच्या नेत्यांकडनं सुद्धा केला जातोय आणि महाराष्ट्रातल्या मोठ्या आणि प्रमुख नेत्यांकडनं सुद्धा केला जातोय. त्यावरूनच महायुतीमध्ये सध्या ठिणगी असल्याचं म्हटलं जात आहे. धुसफूस हा खूपच छोटा शब्द असेल पण स्थानिक पातळीवर अगदी सगळीकडे ठिणगीच्या आगीत रूपांतर झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. मग तिथं नवी मुंबई असेल आणि ठाण्यामध्ये बिलकुलच पटेनासं झालेलं आहे. इथं मुंबईमध्ये सध्या जुळवून घेतलं जात आहे महायुतीमध्ये, कारण भाजपनं निर्णय घेतलेला आहे ते म्हणजे मुंबईमध्ये महायुतीमध्येच लढण्याच्या संदर्भामध्ये. आणि अगदी सुरुवातीपासून भाजप याच्यासाठी ठाम आहे की मुंबईमध्ये महायुती म्हणून लढायचं आणि पुढे महाराष्ट्रामध्ये, रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये स्थानिक पातळीवरचे नेते ज्या पद्धतीनं निर्णय घेतील तशा पद्धतीनं निर्णय घेतला जाईल. पण अद्याप पावे तो स्वबळाचा नारा मोठ्या किंवा महत्त्वाच्या प्रमुख नेत्यांनी दिलेला नाही. इथं अशी गोष्ट असताना सुद्धा दुसरीकडे स्थानिक पातळीवर मात्र आपापली ताकद दाखवण्यासाठी प्रत्येक पक्षाकडनं आव्हान दिलं जात आहे. पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा मग कोकण असेल, कोकणातले काही भाग असतील आणि त्याचबरोबर मुंबई, नवी मुंबई असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या नेत्यांमध्ये आपापसात ज्या पद्धतीनं बैठका झाल्या होत्या, आपापसात जुळवून घेण्यासाठीचे प्रयत्न झाले होते. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस अशा स्थानिक पातळीवरच्या महायुतीतल्या कुरबुरी दूर करण्यासाठी त्यांनी स्वतः महायुतीच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या होत्या, कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या होत्या आणि कशा पद्धतीने आपण एकत्र काम केलं गेलं पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. हे सांगण्यासाठी हालचाली केल्या होत्या आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी एकत्र राहायला हवं म्हणून सुद्धा तशा पद्धतीच्या प्रयत्न प्रयत्न हे महायुतीमध्ये झाले होते. प्रत्यक्ष मात्र तेव्हा लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच ही एकी फार गरजेची होती असं म्हटलं जात आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका आहेत, त्यांची ताकद दाखवण्यासाठीच्या या निवडणुका आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकमेकांसमोर आल्याशिवाय निवडणुकांमध्ये रंग येणार नाही, किंबहुना निवडणुकांमध्ये आपापल्या पक्षाची ताकद दाखवता येणार नाही. फक्त पक्षाची ताकद दाखवणंच नाही तर आपला आपला पक्ष वाढवण्यासाठी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून झेडपी ते महापालिका अशा निवडणुकांच्यासाठी स्थानिक पातळ्यांवर असलेली ही ठिणगी आणि असलेल्या या झुंजी याच्यामुळे कुठेतरी आपल्या पक्षाची ताकद कशी हे दाखवून आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठीचा प्रयत्न महायुतीमध्ये सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. प्रत्यक्षात मात्र याच्यामुळे पक्षीय पातळीवर, कार्यकर्त्यांच्या पातळीवर गोंधळ असल्याचं म्हटलं जात आहे. नेते आपापल्या विचारांमध्ये क्लिअर असतात, कारण ते पुढची दिशा आणि राजकारण ठरवत असतात पक्षाचं आणि त्या त्या स्थानिक पातळ्यांवरच्या इतर गोष्टींचं. पण दुसरीकडे पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये मात्र याच्यामुळे संभ्रम निर्माण होतो आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं ही गोष्ट त्रासाची ठरू शकते. अगदी निवडणुकांच्या वेळेस एकत्र काम करणारे महायुतीचे नेते, एकत्र काम करणारे महाविकास आघाडीचे नेते आणि तिथं वेगवेगळे परमिटेशन्स कॉम्बिनेशन्स घेऊन निवडणुकांना सामोरं जाणं आणि राजकीय म्हणजे संघर्षासाठी एकमेकांशी हातमिळवणी करणं किंवा एकमेकांना मदत करणं याच्यामुळे त्रासदायक गोष्टी ठरू शकतात त्या कार्यकर्त्यांना. संभ्रमावस्था कार्यकर्त्यांची असली तरी त्याचा फटका हा उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच कुठेतरी आत्ता सध्या जी महायुतीतली परिस्थिती आहे त्याच्यामध्ये धुसफूस तर आहेच, पण त्याचबरोबर संभ्रमाचं सुद्धा वातावरण असल्याचं म्हटलं जात आहे. नेत्यांच्या पातळीवर जर विचार केला तर प्रमुख नेत्यांनी कसं आपण सगळे एकत्र आहोत, एक आहोत असं सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केल्यानंतर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांच्याकडनं थेट आव्हान दिलं जातं. आता या नेत्यांसाठी सुद्धा त्यांची ताकद दाखवणं, त्यांची ताकद वाढवणं आणि त्याचबरोबर त्यांच्या हातात त्या स्थानिक पातळीवरचं राजकारण राहणं हा महत्त्वाचा मुद्दा होऊ शकतो. म्हणून रत्नागिरीमध्ये तिथं उदय सामंत असतील, जळगावमध्ये गुलाबराव पाटलांच्या व्यतिरिक्तचं मत हे तिथं किशोर पाटलांचं आहे. इथं ठाण्यामध्ये सुद्धा केळकर केळकरांकडनं दिलं गेलेलं आव्हान असेल, नरेश म्हस्के असतील आणि इतर जे ठाण्यातले शि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते असतील, तिथं उल्हासनगरमध्ये श्रीकांत शिंदेची ताकद आहे, पण भाजपकडनं सुद्धा तिथं आव्हान देण्याचा प्रयत्न केला जातोय. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजपनं सतत भाजपच्या कार्यकर्ते आणि नेत्यांनी शिवसेनेचे जे पदाधिकारी नेते आहेत त्यांना आव्हान देण्याचा केलेला प्रयत्न, याच्यामुळे कुठेतरी एकमेकांमध्ये असलेला हा जो संघर्ष आहे तो कायम ठेवला असला तरी सुद्धा प्रत्येक नेत्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर तिथं तिथं त्याची ताकद टिकवण्यासाठी महायुतीच्या अनुषंगाने निर्णय घेतला जाणार की त्या नेत्याच्या आणि पक्षाच्या अनुषंगाने निर्णय घेतला जाणार हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण महायुतीमध्ये ने वरिष्ठ पातळीवरचे जे नेते आहेत ते निर्णय घेतील, स्थानिक पातळीवर मात्र नेते आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं आणि मनं जुळवून घेण्यासाठीची तयारी नाही असं स्पष्ट आपल्या नेत्यांना सांगितलेलं आहे. एक बातमी आज सकाळी पाहिली होती, एबीपी माझावर ही बातमी होती. जिल्हा स्तरावरचं जे काही म्हणजे सर्वे आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा तो पूर्ण झालेला आहे आणि या सर्वेमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवरच्या स्वबळावर लढण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे सूचना किंवा आपलं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. या सर्वेतनं ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. असं म्हटलं जातंय ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनंच स्वबळाच्या अनुषंगानं दबाव असल्याचं दबाव आहे आणि किंवा एक स्वबळावर लढलं गेलं पाहिजे याच्यासाठीचा आग्रह एकनाथ शिंदेकडे धरला जातो. आणि त्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे की फक्त या स्थानिक पातळीवरच्या कुरबुरी नाही तर भाजपकडनं जो दबाव टाकला जातोय, भाजपकडनं जो त्रास दिला जातोय, भाजपकडनं जो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठी सारण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्यामुळे हा स्वबळाचा नारा देणं गरजेचं आहे असं एबीपी माझाच्या बातमीत सांगितलेलं आहे. पण आता एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की भाजपकडनं याच्या आधीच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मग ते महाराष्ट्रात असो, ते सरकारी पातळीवर किंवा मंत्रालयातल्या पातळीवर असो की जर आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवर असो. आता कालच्या उद्घाटनापर्यंतची आपण गोष्ट पाहिलेली आहे, पण याच्याही आधी एकनाथ शिंदेंना सगळ्या बाजूनं त्यांची कोंडी करण्यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं केले जात आहेत. यातल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अजितदादांची. पिंपरी चिंचवड आणि पुणे अशा दोन महापालिका आणि या व्यतिरिक्त सोलापूर, सांगली जिथं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामधला जो पट्टा आहे तिथं राष्ट्रवादी काँग्रेसची जिथं ताकद आहे तिथं राष्ट्रवादी काँग्रेसकडनं स्वतःची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. पण खूपच म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं खूप काही करण्याची किंवा खूप आग्रह धरून अट्टहासाने काही गोष्टी मिळवण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते फारसे होताना सध्या तरी पाहायला मिळत नाहीयेत. स्थानिक पातळीवरच्या नेत्यांकडनं सुद्धा तशा पद्धतीचा आग्रह किंवा हेकेखोरपणा महायुतीमध्ये दाखवला जातोय असंही पाहायला मिळत नाहीये. आणि रायगडमध्ये जर आपण पाहिलं तर तिथं सुनील तटकरे आणि जो काही वाद भरत गोगावले आणि इतर नेत्यांमध्ये सुरू आहे त्याचा परिणाम होईलच, पण तरी सुद्धा सुनील तटकरे हे पक्षाचे कुठेतरी सेकंड लाईनमध्ये महत्वाचे आहेत. म्हणजे अजितदादांच्या बरोबर निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा असल्यामुळे रायगडमधली एक प्रकारे निर्णय जो आहे तो सुनील तटकरेंच्या माध्यमातून किंवा सुनील तटकरेंकडनं घेतला जाईल. म्हणजे एकूणच जर पाहिलं तर आपले बालेकिल्ले वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न राहू शकतो आणि तिथं तिथं अगदी टोकाचे वाद न करता निवडणुका स्वबळावर लढण्यासाठीच्या हालचाली केल्या जाऊ शकतात किंवा मग भाजप बरोबर गेलं तरी सुद्धा फारसं काही बिनसणार नाही किंवा वाईट होणार नाही यासाठीचे प्रयत्न केले जातात. पण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं मात्र आतापर्यंत लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं आपली ताकद दाखवून दिलेली आहे आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका जिंकल्याच जातात हा कॉन्फिडन्स आलेला आहे, त्याच्यावरनं अजून आणखीन आपण विस्तारलं गेलं पाहिजे यासाठीचा आग्रह हा पक्षातनं आहे. पण त्या तीच गोष्ट घडू नये यासाठी भाजपकडनं कोंडी केली जात असल्याचं म्हटलं जात आहे आणि ह्याचा त्रास हा भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडनं होणाऱ्या त्रासासारखाच असल्याचं तिथले स्थानिक जे शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि नेते आहेत त्यांच्याकडनं सतत सांगितलं जात असल्याचं म्हटलं जातंय. आता शिवसेनेची, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची महायुतीमध्ये कोंडी होते का असं म्हटलं तर मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं एकनाथ शिंदे स्वतःच महायुती म्हणून लढण्याच्या संदर्भामध्ये का बोलतायत? इतर नेत्यांचं स्थानिक पातळीवरचं तसं म्हणणं आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्याच निवडणुका या एकत्रित पद्धतीनं लढण्यासाठी नेते म्हणजे ज्या उदय सामंतांचा आपण उल्लेख केला होता, अगदी रत्नागिरीमध्ये त्यांनी बाणाची ताकद दाखवू असं म्हटलेलं आहे, त्या उदय सामंतांकडनं सुद्धा भाजपकडे त्यांचा कल असल्याचं म्हटलं जात असताना अशा पद्धतीनं रत्नागिरीमध्ये स्वबळाच्या किंवा शिवसेनेची ताकद दाखवण्याची भाषा करण्यात आलेली आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एकत्र लढण्याच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेकडनंच वक्तव्य केले जात आहेत, पण त्यांच्या नेत्यांची सर्वच्या सर्व नेत्यांचं एकमतानं एकमुखानं असं म्हणणं नाहीये. आपली ताकद दाखवण्यासाठी नेत्यांना स्वबळाचा नारा देण्याची आवश्यकता वाटते आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. आता एकनाथ शिंदे याच्यावर कसा निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे. महायुती म्हणून भाजपचे निर्णय राहणार आहे का की मुंबईमध्ये आम्हाला वाटतं म्हणून महायुती आणि ठाणे, नवी मुंबई या भागामध्ये आम्हाला वाटतं म्हणून आम्ही स्वतंत्र लढणार आहोत? स्वबळाचा निर्णय हा भाजप घेणार की स्वबळाचा निर्णय हा महायुती म्हणून घेणार? जर आपण पाहिलं तर महायुतीतला प्रत्येक नेता हे देवेंद्र फडणवीस, आमचे नेते देवेंद्र फडणवीस, आमचे नेते एकनाथ शिंदे आणि अजितदादा मिळून जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे असं म्हणत असले तरी सुद्धा प्रत्यक्षात एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जे ग्रासरूटवरचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलल्यावर ही गोष्ट लक्षात येते ती म्हणजे की भाजपकडनं असलेल्या दबावात आणि भाजपकडनं आलेल्या आदेशातच पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या हालचाली सध्या सुरू आहेत. पक्ष म्हणजे हे कार्यकर्ते त्या त्या पक्षाचे म्हणून काम करत असले तरी सुद्धा भाजपनं जे सांगितलं तेच पुढे राबवावं लागतं आणि याची नाराजी ही अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा आहे, पण ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अधिक आहे. आणि त्याचं कारण साहजिक आहे ती म्हणजे की शिवसेनेला स्वतंत्र पद्धतीनं स्वतंत्र विचारानं वागण्या बोलण्याची आणि राहण्याची एक परंपरा आहे आणि या शिवसैनिकांना सुद्धा तशीच ती परंपरा आहे. आणि ज्या स्वाभिमानाची भाषा करून ठाकरेंच्या पासून फारकत घेतलेली आहे तोच स्वाभिमान इथं आपला डिवचला जातोय किंवा त्यातला त्रास दिला जातोय असं ग्रासरूटवरच्या शिवसैनिकांशी, एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांशी बोलल्यावर गोष्टी जाणवतात. नेत्यांकडनं मात्र अशा प्रतिक्रिया येताना पाहायला मिळणार नाहीत. जर आपण पाहिलं असेल तर रामदास कदम हे सुद्धा आता फारसे बोलताना पाहायला मिळत नाहीयेत, तिथं गजानन कीर्तीकर सुद्धा फारसे पाहायला मिळत नाहीयेत. संजय शिरसाटांकडनं अशा पद्धतीची वक्तव्य येतात, सध्या त्यांच्याकडनं सुद्धा अशी वक्तव्य होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. भरत गोगावलेंकडनं अशी वक्तव्य होताना पाहायला मिळत नाहीयेत. अब्दुल सत्तार तर सध्या कुठे आहेत याच्याबद्दलचा प्रश्न पडावा अशा पद्धतीनं अब्दुल सत्तार हे फारसे बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. जर आपण पाहिलं तर इथं मुंबईमध्ये सुद्धा शीतल म्हात्रेंकडनं सुद्धा आतापर्यंत भाजपच्या विरोधामध्ये कधी अशी प्रतिक्रिया आली नव्हती, पण थेट आणि स्पष्ट बोलणाऱ्या शीतल म्हात्रे सुद्धा सध्या शांत आहेत. तिथं नरेश म्हस्के सुद्धा शांत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यांचं संपूर्ण लक्ष जे आहे किंवा विरोध जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेवर किंवा ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करण्यावर त्यांनी फुल फोकस केलेला आहे. श्रीकांत शिंदे यांच्याकडनं अशा पद्धतीची प्रतिक्रिया कधीच आली नव्हती. भाजपच्या विरोधातली प्रतिक्रिया ते कधी देतही नव्हते. पण उल्हासनगरमध्ये असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये असेल, ठाण्यामध्ये जी शिवसेनेची कोंडी होते त्याच्यामध्ये त्यांची नाराजी आहे का याच्याबद्दलचा सुद्धा प्रश्न आहे. आणि याच्यावर श्रीकांत शिंदेकडनं शिंदेकडनं सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना या पक्षातल्या नेतृत्वाला केल्या जाऊ शकतात किंवा मागणी केली जाऊ शकते, विनंती केली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. तर साधारण आपण महायुतीमध्ये सध्या जे काही चाललेलं आहे, वाद ठिणकी की आग लागलेली आहे, स्वबळाच्या नाराच्या वरनं महायुती एकत्र लढेल की एकत्र लढणार नाही आणि भाजपच्या निर्णयावर महायुतीचं एकत्र लढणं स्व म्हणजे स्वबळ असेल की एकत्र म्हणजे महायुती म्हणून लढणं असेल याच्याबद्दलचे निर्णय होतील असं सध्या तरी पाहायला मिळत आहे. पण यातली जी कोंडी होते ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची होत असल्याचं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे शरद पवारांची. शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्याच्या संदर्भामध्ये शरद पवारांच्या म्हणजे काही झालं तरी शरद पवारांनी हे केलं किंवा शरद पवारांची खेळी कोणी ओळखू शकत नाही. Sharad Pawar जर काही बोलत नसतील तर याचा अर्थ ते कुठलं तरी मोठं राजकारण करतायत किंवा मोठी खेळी करतायत. Sharad Pawar जेव्हा शांत असतात तेव्हा ते काहीतरी त्यांच्या डोक्यात मोठा गेम शिजत असतो आणि हे जे काही महाराष्ट्रामध्ये घडतं आहे त्याच्यामागे शरद पवारांचा हात असू शकतो, अशा पद्धतीची विश्लेषण किंवा अशा पद्धतीची वक्तव्य आपण ऐकली असतील. आता ह्याचाच असाच उल्लेख जो आहे तो शरद पवारांनी सुद्धा केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय, देशावर संकट आलं की काही मोठे लोक मदतीसाठी शरद पवारांचं नाव घेतात, ही बारामतीची ताकद आहे आणि त्यामुळे तरुणांनी कष्ट करण्याची तयारी ठेवा, काम द्यायचं असेल तर बारामतीच्या तरुणांना द्यावं असा संदेश देशात गेला पाहिजे असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच शरद पवारांनी केलेल्या या वक्तव्यावरनं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत. हा, पण बारामतीकर आणि बारामतीसाठी Sharad Pawar हे नेहमी आग्रही असतात ही गोष्ट लक्षात घेता शरद पवारांच्या या वाक्याबद्दल म्हणजे कुणाला फारशी अडचण किंवा फारसा त्रास असणार नाही. तर इथं स्थानिकांवर होणारा अन्याय लोकसत्ताच्या बातमीमध्ये याच्यामध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे, ते म्हणजे बारामती तालुक्यातल्या वंजारवाडी इथं पवारांनी भेट दिली. ग्रामस्थांनी रोजगाराबाबतच्या समस्या मांडल्या. स्थानिक युवकांना अनेक कंपन्यांमध्ये स्थान दिलं जात नाही, स्थानिक असल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांना डावललं जातं अशी तक्रार वंजारवाडीचे सरपंच जगन्नाथ वनवे यांनी केली. त्यावर या समस्या सोडवण्याचं आश्वासन सुद्धा पवार यांनी यावेळेस दिलेलं आहे. जर आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवरच्या समस्यांच्या अनुषंगानं शरद पवारांनी केलेलं वक्तव्य ही गोष्ट इथं आपल्याला पाहायला मिळते आहे. पण शरद पवारांनी अशा पद्धतीनं एकाच वेळेस टोला लगावलाय आणि आपल्या बारामतीतले जे तरुण आहेत त्यांना एक महत्त्वाचा संदेश दिलाय असं सुद्धा म्हणता येईल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते असरानी यांचं काल वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालेलं आहे. दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या त्यांनी आणि काही तासानंतरच त्यांच्या निधनाची दुःखद बातमी समोर आलेली आहे. सांताक्रूझमध्ये काल त्यांच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा झाले होते. या झाल्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.